पेण शहराला लागून असणाऱ्या भोगावती या महत्त्वाच्या नदीवरील सुरू असणाऱ्या दोन पदरी पुलाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून या पुलाचं काम येत्या मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस सार्वजनिक बांधकाम पेण विभागाचे कार्यकारी अभियंता डी एम पाटील यांनी व्यक्त केला आहे. या पुलाच्या बांधकामाची पाहणी करताना ते पत्रकारांशी बोलत होते. पेण शहराला लागून असणाऱ्या आणि पेण शहर व तरणखोप गाव एकमेकांना जोडणाऱ्या भुंड्या पुलाचं काम खूप जुनं असल्याने या पुलाची कोणत्याही क्षणी पडझड होण्याची शक्यता असल्याने या पुलाच्या बाजूने आता दोन पदरी सुसज्ज अशा पुलाची उभारणी करण्यात येत आहे. राज्याचे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे नदीला लागून असलेल्या विसर्जन घाटाचे उद्घाटन करण्यासाठी आले असताना या पुलाची केवळ उभारणी नको तर पुलासोबत बांधारा बांधून पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना राबवा असं सांगितल्यानंतर त्यांच्या संकल्पनेनुसार आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या पाठपुराव्याने रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून या कामाला गती देण्यात आली आहे. या पाण्यामध्ये बोटिंगसारखी एखादी पर्यटनाला चालना देणारे व्यवसाय सुरू होऊ शकतो असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी डी एम पाटील यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे या दोन पदरी पुलासाठी सव्वा चार कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून पुलाची लांबी ही शंभर मीटर तर बांधाऱ्याची लांबी ही ऐंशी मीटर आहे. त्याचप्रमाणे पुलाची उंची ही जुन्या पुलापेक्षा एक मीटर जास्त असल्याने पावसाळ्यामध्ये भोगावती नदीच्या या सुसज्ज पुलावरून पाणी जाण्याचा धोका टळणार आहे. या पुलाचं बांधकाम पावसाळ्यापूर्वी म्हणजेच मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आमचा आहे अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग पेणचे अधिकारी डी एम पाटील यांनी पत्रकारांना दिली आहे.
ह्या पेण अ, तरणखोप पेण बोरगाव ह्या मो- मोठ्या पुलासाठी माननीय अ, या पेण सुधागडचे विद्यमान आमदार श्री रविशेठजी पाटील साहेब तसेच माननीय खासदार श्री धैर्यशील पाटील साहेब यांच्या विशेष अथक प्रयत्नाने सदरील कामास नाबार्ड या अ, योजनेमध्ये टप्पा क्रमांक अठ्ठावीसमध्ये मंजुरी प्राप्त झाली आहे. आणि त्यां तसेच या कामाकरिता माननीय मुख्य अभियंता श्री शरद राजभोज साहेब, माननीय अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड मॅडम, तसेच कार्यकारी अभियंता जई सुख जगदीश सुखदेव साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या विशेष त्यांनी दिलेल्या मंजुऱ्या त्यामुळे काम वेळेत पूर्ण करता येणे शक्य झाले आहे आणि या कामाचा फायदा पेणच्या अ, विकासासाठी होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.